नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी माझ्या चॅनलवरती बाळूमामांचे सर्व पारायणे सोडलेले आहेत. ठीक आहे, जे काही चमत्कार आहेत ते सुद्धा मी आता सोडायचे काम करत आहेत. ठीक आहे, तर चला मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामा यांचे चमत्कार पाहूया आपण. ठीक आहे. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कोल्हापूरच्या भूमीत जन्मलेला, मेंढी पालन व शेळी पालनातून संत पदाला पोचलेले अद्वितीय श्री सद्गुरू संत बाळूमामा यांच्या अद्भुत चमत्काराविषयी माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. ते सर्वांनी मित्रांनो पाहावे. ठीक आहे, तर मित्रांनो, बाळूमामांच्या जीवनाचा परिचय थोडक्यात मी सांगतो. बाळूमामांचा जन्म 1892 साली झाला. लहानपणापासून शेळ्यांचा कळप हाच त्यांच्या साथीदार होते. सर्व शेळी, सर्व मुके जनावरे हेच त्यांचे दोस्त मंडळी, मित्रमंडळी असायचे. मित्रांनो, मेंढी हेच त्यांचे साथीदार होते. त्यांचे वागणे हे साधेच होते आणि मित्रांनो, त्यांचे नाते हे निसर्गाशी जोडलेले असायचे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं मित्रांनो, बाळूमामांचे आपले महत्त्वाचे नाते निसर्गाशी जोडलेलं असायचं. रानावनातील पशुपक्षी हे सर्व त्यांचे साथीदार होते आणि त्यांची चांगली भक्ती असल्यामुळे, त्यांना भक्तिभाव चांगला असल्यामुळे हळूहळू ते संत म्हणून ओळखायला लागले. मित्रांनो, ते रानावनात प्राण्यांची सुद्धा ते सेवा करत असायचे. म्हणून काही लोक, इतर शेजारपाजारी, इतर गावातील लोक त्यांना संत म्हणून ओळखायला लागले. मित्रांनो, हळूहळू हळूहळू ते महाराष्ट्राचे, तालुक्यांचे, आता पूर्ण जगाचे ते महान संत होऊन गेलेले आहेत. एवढं सगळ्यांनी लक्षात असू दे. आणि मित्रांनो, बाळूमामांनी त्यावेळी अनेक चमत्कार केले होते. त्यातील काही चमत्कार मी तुम्हाला प्रमुख चमत्कार सांगणार आहे, ते ऐका. ठीक आहे. त्यांच्याकडे शेळ्यांचा अद्भुत कळप असायचा मित्रांनो. यांच्याकडे अद्भुत मेंढ्यांचा कळप असायचा, शेळ्यांचा कळप असायचा. असे कधी कधी शेळ्या हरवल्या तर ते डोळे मिटून सांगत असत, अमुक बकरी, अमुक मेंढी या या ठिकाणी आहे. लोक मित्रांनो आश्चर्यचकित व्हायचे आणि खरंच मामांनी सांगितलेल्या ठिकाणीच ती मेंढी, ती शेळी त्याच ठिकाणी तेथे असायची. लक्षात ठेवा, हा एक मित्रांनो मामांचा चमत्कार असायचा. तो मामा आपले एका ठिकाणी बसून सांगायचे, बरोबर शेळी मेंढी हरवली तर तू जा ह्या या ठिकाणी, या बांधाच्या खाली, या झाडाखाली मेंढी बसलेली आहे, ते एका ठिकाणी बसून सांगायचे. हे मामाचा चमत्कार होता. मित्रांनो, मामांनी रोगमुक्तीचे चमत्कार सुद्धा केलेले होते. लोकांना अनेक आजारपण असतात, त्यांना आशीर्वाद सुद्धा दिला होता. मित्रांनो, लोकांना काही आजारी असायचे, काही तर टेन्शनमध्ये असायचे. मित्रांनो, लोक आजारी असल्यामुळे माणूस दुःखी असायचा, त्यांनी त्या आजारावर सुद्धा चमत्कार केलेले आहेत. लोकांना अनेक अनेक आजारपणे असतात, त्यांना आशीर्वाद दिला मामांनी, जा तू बरा होशील, फक्त असाच आशीर्वाद दिला आणि लोकांचा आजार खरोखरच बरा व्हायचा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जगाचा राजा, जगाचा मालक देव माझा बाळूमामा, हे जगाचे मोठे संत होऊन गेले. हे सर्वांनी ध्यानात ठेवलं पाहिजे, लक्षात ठेवलं पाहिजे. मामांची भक्ती तुम्ही मनातून करा, ध्यानात ठेवा. मित्रांनो, काही लोकांना व्यसन सुद्धा होते. मामांच्या आशीर्वादाने व्यसनमुक्ती सुद्धा त्यांच्या कृपेने झाली. मित्रांनो, व्यसन सुद्धा सोडायला लागले, कारण मामांच्या आशीर्वादामध्ये, मामांच्या भंडाऱ्यामध्ये एवढी ताकद होती. मामा हे भविष्यवाणी सांगत होते. ते सहज सांगायचे. काय सांगायचे? तुझ्या आयुष्यात हे संकट आहे, संकट येईल, पण तू काळजी करू नकोस. लोकांनी त्यांच्या सांगण्यावरून वागले की सगळी काय संकटे निघून जायची. मित्रांनो, तसेच बाळूमामांना संकटमोचक संत मानले जात होते. मित्रांनो, बाळूमामांनी उपाशी लोकांना अन्नप्राप्ती सुद्धा केली आहे. भटके गुराखे, मित्रांनो, भटके गुराखी शेतकरी उपाशी आले तर बाळूमामा कधी त्यांना निराश करून परत पाठवायचे नाहीत. मामांच्या चमत्काराने त्यांना जेवण मिळायचे आणि लोक त्यांच्या आईसारख्या मायेने भारावून जायचे. मित्रांनो, बाळूमामांचे निसर्गावर त्यांच्या भक्तीने पडलेला प्रभाव.
मित्रांनो, मामांचा निसर्गावर सुद्धा पडलेला प्रभाव आहे, एवढं लक्षात ठेवा. अनेक वेळा पावसाळ्यात शेतकरी त्रस्त असायचे. कोरड्या वेळी पाऊस पडावा आणि किंवा अवेळी पाऊस थांबावा अशी त्यांची प्रार्थना फळाला यायची. मित्रांनो, शेतकरी त्यांना पावसाचा दैवत म्हणूनही मानू लागले होते. तसेच मित्रांनो, आपले श्री सद्गुरू संत बाळूमामा समाधीचे स्थान, त्यांचे समाधीचे स्थान कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर या गावी त्यांचे समाधीचे स्थान आहे. मित्रांनो, सर्वांनी आदमापूर या गावी जाऊन मामांचे दरबारामध्ये मामांच्या समाधीचे दर्शन घ्यावे. मित्रांनो, हजारो लाखो लोक दरवर्षी येथे येतात, त्यांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि आपापले अनुभव सांगत असतात. मित्रांनो, काय अनुभव सांगत असतात? मित्रांनो, काही लोकांना मामा प्रसन्न झालेले असतात, मामा स्वप्नामध्ये गेलेला असतात, मामांच्या आशीर्वादामध्ये त्यांच्या जीवनामध्ये प्रभाव पडलेला असतो, एवढं लक्षात ठेवा. हेच ते लोक आदमापूर या गावी येऊन मामांचे दर्शन घेऊन एकमेकांना आपले अनुभव सांगत असतात, एवढं लक्षात ठेवा. एवढी मामांच्या भंडाऱ्यामध्ये ताकद आहे, एवढी मामाच्या भक्ती केली तर मामांच्या दर्शनामध्ये ताकद आहे, लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो, मामांची भक्ती करा, ताकद मित्रांनो तुमच्या जीवनामध्ये 100% येईल. मामांची ताकद तुम्हाला माहिती पडेल. यातून काय निष्कर्ष निघतो मित्रांनो? बाळूमामा हे फक्त बकरी मेंढी चारणारे नव्हते, तर लोकांच्या जीवनाचे राखण करणारे संत होते. मामांनी जे चमत्कार केले होते ते म्हणजे लोकांना श्रद्धा, विश्वास आणि भक्तीचा मार्ग दाखवणे. आजही लोक मित्रांनो बाळूमामांच्या मागे उभे आहेत, कारण म्हणजेच संकटात ते नक्की मदत करतात, लक्षात ठेवा. मित्रांनो, आजही लोक सांगतात बाळूमामा माझ्या मागे आहेत, म्हणजेच संकट नक्की माझे दूर होईल, असे मित्रांनो लोकांना, बाळूमामाच्या भक्तांना वाटते, लक्षात ठेवा. त्यामुळे मामा आपल्या पाठीमागं आहेत, त्यामुळे तुम्ही कोणी काळजी करू नका मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. फक्त मामांची तुम्ही मनापासून भक्ती करा, मामांचे पारायण वाचत जावा, मामांचे उपवास धरत जावा, मामांचे दिवसातून 108 वेळा नामस्मरण करत जावा. मित्रांनो, मामांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे, तुमच्या डोक्यावर, तुमच्या पाठीवर 100% आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, जो कोण माझ्या चॅनलला नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. ठीक आहे, चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून मामांची सर्व माहिती तुमच्या यूट्यूब चॅनलपर्यंत सर्वांत आधी पोहोचेल. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.